सुनील, ते बॅनर खासक्याने काढायचा आणि आपला लावायचा इंस्टाग्रामला आणि युट्यूबला आणि आपले ते काय फेसबुकला याला लावाय, व्हायरल करायचं.
हम्म.
अख्खी सोलं चव्हाणचं नाव झालं पाहिजे. आधी तर आईच आणि असं खाऊन चालून द्यायचं फेमस गोलीगत.
तुम्ही माणसान भाऊ तसं होईल तसं
काय सुनील, अख्ख्या गावात आपलं बॅनर लागला पाहिजे ना, आणि चौका चौकात लागलं पाहिजे. काय एवढं ध्यानात ठेव, लागलं पाहिजे तुझ्या वय अख्ख आपलं.
करतो भाऊ.
नक्की ना?
होणार भाऊ, तुम्ही म्हणाल तसं.
चालतंय. काय बघतोय?
हॅलो,
अरे कुठे
बोल ना. का रे,
कुठे आहे म्हण?
काय काम आहे ते तर बोल. कुठं सगळं सांगायची गरज आहे का? काम सांग ना.
अरे मग तुम्ही ह्यानी तर मागं राहिलात.
झालं काय?
अरे ते सूर्यने त्यांनी बघ कसलं बॅनर लावलंय चौकात त्या आपल्या मंदिराच्या मागं.
कसं काय लावले त्याने असे?
काय माहित बोल, डेंजर डेंजर बॅनर लावलं, फोटो बिटून असं नाही, चक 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 चमकत आहे नुसतं.
लावित कधी?
हा चालू आहे त्यांचं, बघ जर काहीतरी करा तुम्ही.
अरे ठेव ठेव, आलो आलो, दोनच मिनिटात तिथं. ठेव
हा नाही तर असेच मागं राहायचं तुम्ही.
ठेव ठेव ठेव.
हा, ठेवू का?
आपला बॅनर छापाय टाकलाय, आपला कार्यकर्ता घेऊन येईन फक्त लावायला. तुमचं खाली माझा ओल आहे असा, काय ध्यानात ठेवा.
हा खासकून लावा आपण चांगला.
ठेव कालायचा आणि खासक्याने लावायचा, ध्यानात ठेवा.
हा करणार काम.
नक्की
हो. फोटो बिटू काढते काय?
ध्यान ठेवा ह्याच्यावर,
त्याच्यावर लक्ष ठेवावंच लागणार आहे.
ठेवलं पाहिजे.
लक्ष ठेवा. आज सांगतोय तुम्हाला,
का रे, कस काय बॅनर लावतो इथं तू?
माझा बॅनर लावणार नाही मी.
नाव ना रे, वाट बघ तिकडे.
मग ए चल निघ,
कान फडक फोडीन तू, मुस्काड फोडल्यावर कळेल का तुला?
तोंड फोडीन, निघायचं बघायचं चला.
इथं बॅनर आमचा लावायचा आहे,
कसलं तसलं बिसलं नसतं, माझा लागणार नाही बॅनर.
आमचा बॅनर लावायचा इथं.
कसलं चल निघ.
नाही तुझी जिरीले नाही एखाद्या वेळेस, मग तुला सांगतो मी.
आणि तू कसलं जेल, मी जे लावतो बघ तुझी कशी.
काय करणार तू? काय उकडणार आहे माझं?
तू काय करणार नाही, तू काय माझे करणार नाही.
काय उकडणार आहे?
तुला बघायचे का?
तो या सहित आउट करीन मी.
तुला बघायचंय का?
तुला बघायचे का?
ए नीट बोल चेले, आज चिंतू त्याचा चेले, पण माझ्या समोर नाही. काय नालायचं नाही, डोक्यात गेला की एका ठोक्यात गेला.
बावट काय
हा.
त्याला बघायचं का कचका? तुला कचका बघायचा का आमचा?
तुम्हाला बघायचंय का काय?
बरं तुला दाखवतो आम्ही.
तुला अक्कल पिक्कल आहे का डोक्या पडलाय?
ए जा चल, सीधी बात नो बकवास. चल पहिली फुलच्याची निकल गोली गत. काय डोक्यात गेला की एका फटक्यात गेला?
आणि तू फटका मारणार मला?
काय नीट मापात.
मुस्काट फोडले कळेल का तुला?
ए हात मागव चल.
तू हात लाव बरं,
हा
लाव बरं हात तू.
काय लाव माझी?
बघ ना हात लावून
तू कोण बोलतो मला? बालिक आहे ना, बालका सारखंच लायचं, मोठ्या
येडपट काय?
काय कळत नाही याला.
माणसात मध्ये बोलायचं नाही. काय
कान फाड फोडलं का तुला?
काय?
निघ चल.
ए निघतील बॅनर माझा लागणार काय?
बॅनर फिनर रात तो या सहित गायब, तुझ्या सहित
अजिबात लावायचा नाही
ए लागणार
गायब करेन मी.
बॅनर, अजिबात लावायचा नाही.
तुमचा लागला ना अक्का फालून टाकेन काय मग.
फाळून टाकीन, फाडून टाकीन आणि फाडभर तू
अ, तुला बघायचंय का? काय सांगतो?
काय बघ, काय दाखवणार तू? काय दाखवणार तुम्हाला सांग?
ए तू कुठला मध्ये आलाय
काय यावं नाही का
का?
ए
तुला माहित नाही का कोणी?
कोण आहे असं ते तिकडचा आमच्या पोले नाही
तुला माहितच नाही का?
मला काम आहे, मी जाऊ का?
नालायचं नाला
हा
मला काम आहे.
की ठोकला. ए तू कशाला आलाय टोम ना नाही मधी काय?
म्हणजे तुला काय देणं घेणं आहे? तो म्हणा नाही म्हणजे
मग यायचं नाही बालक्या मुलांनी इथं येऊ नाही.
अय भाऊ भाऊ ते जख मारायला तू कोण सांगणार त्याला?
तुला बसा येतं का नीट? होय बरं
कोण सांगणार?
तू कोण?
जाऊ का मी? मला लय काम आहे, मी जातो.
जा चल.
बॅनर फिनर लाव मग तुला मी इथं
माहिती तू मध्ये म्हण लावणार मी कोण काय उखालतय बघतो माझी.
तो या सहित रात्रीचं गायब करतो मी. तू तुझा निघ.
हा चालतंय, तू बी निघ चल पहिले फुलचे.
चालतंय?
त्याच्या मायाला खरं एकमेकाच्या डोके शेंद्रावणी फोडा. नाही नाही ह्यांच्या कळी लावल्याशिवाय बी नाही मेळ बसायचं, नाही तर आपल्याला काहीच नाही भेटायचं. आलेला सगळा माल हेच हडप करतील. टाका की दोन चार झपकं एकमेकाला, नुसतं काय बोलत तुला काय, नुसते कुत्र्याच्या कळवून लागलं नाही. या, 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 या. जाऊन द्या. एकाच्या नाही दम आणि कावळा लावाच ना तसा खेळ आहे यांचा.
काय
नाही जायचं मला. हा काय करायचं कर.
ए सांगे चेले सांग ना बाबा.
आणि ते कोण सांगणार? हात लावायचं नाही, तो हात लावायचं नाही.
अरे हात लावू नको, ए हात लावू नको. सूरज भाऊ आमचे आहेत काय, आणि आमचेच येणार कार्यकर्ते काय.
तू तसलं सांगू नको.
ए तिथं विषय गंभीर, तिथं सूरज भाऊ खंबीर. निघा चला निघा.
नाही तुझी जिरीली ना तिथून पुढं मुस्काळ नाही फोडलं तिथून पुढं तुला एकदा भेट तुम्हाला फक्त.
ए चल निघ. ए चला चला, माझ्या डोक्यात जाऊ नको, चला आपण.
चल.
रेणुकाने केला मला फोना फोना ग, गाण्यासाठी घेतला बोलावून. रेणुकाने केला मला फोना फोना ग, गाण्यासाठी घेतला बोलावून. गाण्यासाठी घेतला बोलावून.
रेणुकाने केला मला फोन फोन ग गाण्यासाठी घेतला बोलावून. रेणुकाने केला मला फोन फोन ग गाण्या. देवा जायचं नाही कोड आहे या देवा, या कोड आहे.
ले लेना द्या. चल बजाव. आई राजा.
उदे उदे. हा देवा, काय करायचं फळाचं?
फळाचं काय करायचं देव बाप्पा सांगा.
ऐक, सांगते.
हा. हा.
या फळाची
हम्म.
अकरा दिवस पूजा करायची
बर.
आणि हे फळ पाण्यात सोडून द्यायचं.
हम्म. बर बर, चालतंय चालतंय. बंदा रुपया गुण द्या देव बाप्पा आम्हाला.
बंदा रुपया गुण दे.
मग तीच पाहत आम्हाला. ऐ राजा उदे उदे.
उद्या उदे चल माझ्या नावाची पाच पिपरी टाक.
हो देव बाप्पा, जाग्यावर जा आता, जाग्यावर जा, जाग्यावर थंड व्हा आता.